ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या माध्यमामधून मंचर येथील महिलांसाठी मोफत काढण्यात आलेल्या भक्ती यात्रेला मंचर शहरामधील सुमारे नऊशे महिला या चौदा मार्च रोजी या यात्रेसाठी रवाना झाल्या आहेत. या सर्व महिलांनी प्रथम जागृत देवस्थान श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथील शनिदेवाचं दर्शन घेतलं. यावेळी अनेक महिलांनी श्री शनिदेवाला तेल वाहिलंय आणि शनेश्वर महाराज की जय असं म्हणत देवाचा जयघोष केला. श्री क्षेत्र शनिशिंगणापूर हे महाराष्ट्रामधील महत्त्वाचं देवस्थान आहे. दररोज हजारो भाविक भक्त या ठिकाणी देवदर्शनासाठी येत असतात. भक्तांच्या आयुष्यामध्ये असलेली साडेसाती दूर करणारा देव म्हणून शनी महाराज यांची ओळख आहे. श्री शनिदेवाच्या दर्शनानं महिला समाधानी झाल्याच्या भावना यावेळी महिलांनी बोलून दाखवल्यात.
हिराबाई नानाभाऊ गोडसे, राहणार मंचर. दत्ताभाऊ गांजाळे यांनी देवस्थानाला आणले, ट्रिप काढले, पण वे दर्शन बिर्शन व्यवस्थित झालं. तसं काय नाही, दत्ताभाऊंनी खूप खूप सहकार्य आहे दत्ताभाऊंचे. कोरोनाच्या वेळेसही दत्ताभाऊंनी खूप कार्य क- सहकार्य केलं. तसंच आता इथून पुढे बी दत्ताभाऊंचे सहकार्य राहू द्या, तसं आमचं बी त्यांच्या पाठीमागं सहकार्य आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.